ज्या प्रकारे ट्रम्प तात्या बोलतायत, ज्या प्रकारे संजय राऊत बोलतायत, ज्या प्रकारे हे राहुल गांधी बोलतायत, हे काय करतायत? फक्त षडयंत्र रचतायत. त्यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही आहे, काही बेस नाही आहे, सगळं बेसलेस आहे आणि त्यांच्याकडे अजेंडाच नाही आहे, त्यांच्याकडे विषयच नाही आहे. ते तुम्हाला सांगू शकत नाही आहे की आम्ही या नरेंद्र मोदीजीपेक्षा कसे योग्य आहोत, पात्र आहोत, आमची ही क्वालिटी आहे, आमची ही कुवत आहे, आमची एक क्षमता आहे, हे दाखवू शकत नाही. मग काय करायचं? शिव्यागाळ करायच्या त्या उद्धव ठाकरेंसारखे आणि असे फेक नेरेटिव्ह पसरवत राहायचे, सामान्य व्यक्तीच्या मनात भ्रम निर्माण करायचे. मी सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलं, जर भारत ही मृत जर इकॉनॉमी असेल तर या मृत इकॉनॉमी बरोबर, या डेड इकॉनॉमी बरोबर अमेरिकेने संबंध ठेवू नये. का?